महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ हिंगोली बस स्थानकामधून आज दुसऱ्या दिवशीही बससेवा बंद. चालक वाहक यांच्या विविध मागण्यांसाठी हिंगोली बसस्थानकावरून बससेवा बंद असल्याने प्रवाशांना याचा मोठा फटका सहन करावा लागत आहे. तर परिवहन मंडळाचे लाखोचे नुकसान झाले आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
हिंगोली आगारातील सर्व कृती समिती, सर्व संघटनेचे पदाधिकारी कालपासून शासकीय कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यासारखा ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना पगार मिळावा या प्रमुख मागणीसाठी सर्व महाराष्ट्रात धरणे आंदोलनाचा कार्यक्रम चालू केलेला आहे. त्यालाच पाठबळ म्हणून सर्व ST कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येनं कृती समिती यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात आज 2 दिवसापासून गणेशोत्सव चालू होत आहे. गणपती दर्शनासाठी कोकणात जाणाऱ्या लोकांचा अडथळा न होऊ नये, प्रवाशाची गैरसोय होऊ नये या हेतूनं आम्ही महाराष्ट्र शासनासोबत माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत आज रात्री मीटिंग घेण्याचे लावलेली आहे. तरी त्यांनी सर्व संयुक्त कृती समितीला सर्व STच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही त्यांना सहकार्य करणार आहेत. त्यांनी पण ST कर्मचाऱ्याच्या भावना जाणून घ्यावा आणि ST कर्मचाऱ्याला राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यासारखा, शासकीय कर्मचाऱ्यासारखा पगारवाढ, वेतनवाढ, उर्वरित भत्ते सर्व मागण्या मंजूर करावं ही आमची त्यांच्याकडे अपेक्षा आहे.